छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलं आहे. मुसळधार पाऊस सुरू आहे. शेतीचं मोठं नुकसान झालं असून बळीराजा हवालदिल झाला आहे. त्यातच एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. ती म्हणजे पुराच्या पाण्यात एक 18 महिन्यांचा चिमुकला वाहून गेला आहे. कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा येथील ही घटना आहे. त्यानंतर काही वेळाने या चिमुकल्याचा मृतदेह एका लिंबाच्या झाडात अडकलेला आढळून आला. साई कडुबा बोरसे असं चिमुकल्याचं नाव आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी झालेल्या जोरदार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नडमधल्या घाटशेंद्रा येथील पुराच्या पाण्यात एक 18 महिन्यांचा चिमुकला वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. काही वेळानंतर या चिमुकल्याचा मृतदेह एका लिंबाच्या झाडात अडकलेला आढळून आला. साई कडुबा बोरसे असं या चिमुकल्याचं नाव आहे.